नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
झेंडावंदनाच्या कार्यक्रमात जातीवाचक शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी. अडवाणींनी पुन्हा साधली संधी, देशभरात आणीबाणीची शक्यता. लालकृष्ण अडवाणी. लातूर येथील मुलींच्या निरीक्षण गृहातून पळून गेलेल्या 6 पैकी 2 मुली सापडल्या.
आता बातमीपत्र विस्ताराने. झेंडावंदनाच्या कार्यक्रमात मातंग समाज असल्यामुळे झेंडावंदनास बंदी आणत शिवीगाळ करून मारण्याचा प्रयत्न मौजे अंतरगाव येथे घडला आहे. त्यासाठी सरपंचांनी धरले बेमुदत उपोषण.
जातीय द्वेषाच्या भावनेतून सौ गयाबाई चांदोजी पवार यांच्यावर अत्याचार करण्यात आला असून त्या राहणारे आंतरगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथे असून अनुसूचित जाती महिला राखीव या आरक्षणानुसार गयाबाई या सरपंचपदी निवडून आल्या होत्या. गावातील शांतता बैठकीसाठी बोलावून घेतले, परंतु त्या मातंग समाजाच्या असल्यामुळे त्यांना मंदिरात येऊ न दिले व त्यांना मारण्यासाठी उपसरपंच देवराव तोडे, गंगाधर शिंदे, चंद्रकला पाटील, संगीता तोडे, राधाबाई माधवराव मुर्ताजी यांनी मंदिरात का आली म्हणून पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्यासमोर शिवीगाळ करून मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी चांदोजी पवार यांनी घरी पळून जाऊन स्वतःचा बचाव केला. पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी स्वतःच्या जातीची बाजू घेऊन माझ्यावर अन्याय केला. तसेच दिनांक 1 मे रोजी गावच्या सरपंच सौ गयाबाई चांदोजी पवार यांना मातंग समाजाच्या असल्यामुळे ध्वजारोहणही करू दिले नाही. तरी सर्व दोषींवर लगेचच कारवाई करावी व सदरील पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्यावर अनुसूचित जाती प्रबंधक ॲट्रॉसिटी दाखल करून सेवेतून बडतर्फ करावे या मागणीसाठी उपोषणास बसलेले सरपंच यांनी जर माझ्या कुटुंबातील कोणाचे बरे वाईट झाल्यास त्यास प्रशासन व पोलीस जबाबदार राहतील असं चांदोजी पवार यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितलं आहे.
तुला वाटेल तशी त्याची अट्रॉसिटी करू, काही करू. ये मध्ये आता पालस शिकर आले बघ. PSI police police Guntur police station Guntur, Santosh Patil PSI.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशावर लादलेल्या आणीबाणीला 40 वर्ष होत असल्याने अडवाणी यांनी एका मुलाखतीत म्हटले आहे. तसेच सध्याच्या राजकीय स्थितीवर व नेतृत्वावर परखड भाष्यही त्यांनी केले.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशावर लादलेल्या आणीबाणीला 40 वर्ष होत असल्याच्या पार्श्वभूमीवर दिलेल्या मुलाखतीत अडवाणींनी सध्याच्या राजकीय स्थितीवर व नेतृत्वावर भाष्य केले आहे. लोकशाही व्यवस्था चिरडून टाकू शकणाऱ्या शक्ती सध्या देशात वरचढ आहेत आणि सध्याच्या नेतृत्वातही काही उणीवा आहेत. त्यामुळे देशात पुन्हा आणीबाणी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती भाजपचे ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक लालकृष्ण अडवाणी यांनी व्यक्त केली आहे. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली बहुमताचे सरकार असताना अडवाणी यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. आणीबाणीची स्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून मागील काळात ठोस पावले उचललीच गेली नाहीत, त्यामुळे भविष्यात व्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होणारच नाही याची शाश्वती अजिबात वाटत नाही. आपल्या राजकीय व्यवस्थेमध्ये तसं आश्वस्त करणारी कोणतीही लक्षणं दिसत नाहीत. राजकीय नेतृत्वाकडेही फारशी आशा नाही. लोकशाहीबद्दलच्या निष्ठेची आणि कटिबद्धतेची उणीव दिसते. आजचं नेतृत्व अपरिपक्व आहे असं माझं म्हणणं नाही, पण काही उणीवामुळे विश्वास वाटत नाही असं अडवाणी म्हणाले. यामुळे विरोधकांना आयतीच संधी साधून आली असून अडवाणींच्या मनातील खदखद बाहेर पडत आहे असे राजकीय तज्ज्ञांनी बोलून दाखवले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. श्री गणेश शिक्षण प्रसारक संस्थेच्या मुलीच्या निरीक्षणगृहातून मंगळवारी 6 मुली पळून गेल्या. बुधवारी महिला आयोगाच्या सदस्या श्रीमती आशा भिसे यांच्या अचानक पाहणी केल्यानंतर हा प्रकार समोर आला.
श्री गणेश शिक्षण प्रसारक संस्थेच्या मुलींच्या निरीक्षण गृहातून मंगळवारी दुपारी 6 मुली पळून गेल्या. बुधवारी महिला आयोगाच्या सदस्या श्रीमती आशा भिसे यांनी अचानक पाहणी केल्यानंतर हा प्रकार समोर आला. श्री गणेश शिक्षण प्रसारक संस्था चालवित असलेल्या निरीक्षण गृहात असलेल्या मुलींच्या सुरक्षतेसाठी कोणतीही सुविधा नाही. याबाबत आणि तक्रारीच्या बाबत जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकाऱ्यांनी संस्थेला 9 जून रोजीच नोटीस दिली आहे. त्यानंतर अवघ्या 8 दिवसात हा प्रकार घडला. घडलेला प्रकार हा चिंताजनक असून त्याचा सोक्षमोक्ष महिला आयोगाच्या 6 जून रोजी होणाऱ्या बैठकीत लागणार असल्याचे आशा भिसे यांनी सांगितले. भिसे यांनी बुधवारी अचानक सकाळी 11:30 वाजता निरीक्षणगृहाला भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी 6 मुली पळून गेल्याचे आढळून आले. सकाळी या निरीक्षणगृहात फक्त 2 महिला कर्मचारी होत्या असेही श्रीमती भिसे यांनी सांगितले. सदरील प्रकरणी लातूर येथील MIDC police ठाण्याला माहिती दिली असून पोलिसांनी 2 मुली ताब्यात घेतल्या असून 2 मुलीचा ठाव ठिकाणा पोलिसांना लागला आहे. त्यामुळे अद्याप त्याबाबतचा गुन्हा नोंदवला नसल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यास जिल्हा महिला आणि बाल कल्याण अधिकारी BS Nipanikar यांनी सांगितले, या घडलेल्या घटनेबाबतचा खुलासा संस्था चालक आणि कर्मचाऱ्यांकडून मागविण्यात आला आहे. याबाबतचा अहवाल आयुक्त कार्यालयास पुढील कारवाईसाठी पाठविण्यात येणार असल्याची माहिती निपाणीकर यांनी दिली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. बहुजन विकास आघाडीचा नांदेड येथे विजय उत्सव. इस्लापुरात सहस्त्रकुंड धबधबा ओव्हरफ्लो. नाशिकमध्ये भुजबळ समर्थकांचा रास्ता रोको, 500 समर्थकांचा पोलिसांकडून धरपकड. आजचे सुविचार. उजेडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते, झोपून स्वप्न पाहत रहा किंवा उठून स्वप्नांचा पाठलाग करा. पार्थ बाहेती, नमस्कार लाईव्ह, नांदेड.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
झेंडावंदनाच्या कार्यक्रमात जातीवाचक शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी. अडवाणींनी पुन्हा साधली संधी, देशभरात आणीबाणीची शक्यता. लालकृष्ण अडवाणी. लातूर येथील मुलींच्या निरीक्षण गृहातून पळून गेलेल्या 6 पैकी 2 मुली सापडल्या.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.